आज वसमत या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचे निवडणूक प्रभारी आमचे मंत्री अशोक उईके साहेब या ठिकाणी आले आणि आमच्या नगराध्यक्षपदासाठी दोन उमेदवारांनी अर्ज भरला होता. AB form दोघांनाही जोडला होता. दोघंही अत्यंत चांगले आणि समाजामध्ये चांगली प्रतिमा असलेले, लोकांच्यासाठी सेवा सातत्याने करत असलेले उमेदवार आहेत. तरी देखील निवडणुकीला एकच पक्षाचा उमेदवार पुढे करण्याच्या बाबतीमध्ये आज चर्चा झाली आणि डॉक्टर कॅतमवार साहेब, ज्यांचं अनेक वर्षांपासून ह्या परिसरामधल्या लोकांना सेवा देण्यामध्ये ख्यातमान आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, त्यांनीसुद्धा ह्या राजकारणाच्या माध्यमातून समाजसेवा मोठ्या प्रमाणामध्ये करता येईल यासाठी अपेक्षा व्यक्त केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विचारांवरती प्रभावित होऊन त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि संधी मिळाली तर चांगल्या पद्धतीने एक डॉक्टर व्यक्ती यांना जर संधी मिळाली तर चांगल्या पद्धतीने ह्या वसमत शहराचा विकास होईल असं त्यांची इच्छा होती. परंतु निवडणुकीचे गणितं लावताना आणि बोड्डेवारजी जे आमच्या या ठिकाणी पक्षाचं राज्यामध्ये, देशामध्ये तेवढं काही नसताना सुद्धा त्यांनी पक्षाचा स्वाभिमान टिकून ठेवण्यासाठी जे आत्तापर्यंत या ठिकाणी प्रयत्न केलेले आहे, प्रत्येक वेळी निवडणुकीला भारतीय जनता पार्टीचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आणि वसमत नगरपालिकेमध्ये प्राबल्य हे बोड्डेवारजी आणि त्यांचे सगळे सहकारी, म्हणजे आमच्या मग भारतीय जनता पार्टीचे सगळे सहकारी ह्यांच्या मेहनतीमुळे राहिलेले आहे. आणि आज देशामध्ये, राज्यामध्ये एक हाती भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना वसमतमध्ये सुद्धा बिहारसारखा निकाल लागला पाहिजे यासाठी आमच्या कोर कमिटीच्या सर्व सदस्यांच्या म्हणण्यानुसार एकमताने आम्ही बोड्डेवारजींच्या पत्नीला या ठिकाणी उमेदवार म्हणून निर्णय घेतलेला आहे आणि येणारी 2 तारखेपर्यंत सर्व भारतीय जनता पार्टीचे सहकारी सर्व तन मन धनाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा प्रत्येक प्रभागामध्ये आणि नगराध्यक्ष जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील यासाठी प्रयत्न करणार आहेत असा विश्वास सर्व आमच्या सहकाऱ्यांनी दिलेला आहे.
आमदार संतोष बांगर यांनी हिंगोली शहरातला प्रभाग क्रमांक 16 ब चा उमेदवाराला तुमच्या भाजपाच्या माघार घ्यायला लावलेली आहे आणि त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. भास्कर बांगर म्हणून आहेत.
हिंगोलीच्या बद्दल मी अजून आढावा घेतलेला नाही. आज फक्त वसमतसाठी आम्ही इथे चर्चा करायला आलो होतो आणि हिंगोलीमध्ये मी उद्या परवा येईन तेव्हा तिथल्याबद्दल मी सांगू शकेन.
बरं, आमदार राजू नवघरे आणि आमदार संतोष बांगर यांनी ऐन वेळेस कॅतमवार साहेबाची शिवसेनेकडून उमेदवारी रद्द केली, याला खेळी म्हणावी की डील म्हणावी?
हे बघा, ते कशा पद्धतीने डील केली आणि खेळी केली ह्याबद्दल जनता सगळं काही लक्ष ठेवून आहे, परंतु जनता ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आहे.
या ठिकाणी लाडक्या बहिणी देवाभाऊंवर खुश आहेत. तरुण मंडळी आत्मनिर्भर भारतच्या अंतर्गत स्वतःला या ठिकाणी आत्मनिर्भर बनण्यासाठी मोदीजी आणि देवाभाऊ ज्या योजना आणलेल्या आहेत किंवा आपल्या शहराचा, आपल्या कुटुंबाचा, आपला स्वतःचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. ही मंडळी सेटलमेंटचं राजकारण करतात, ही मंडळी फक्त जाती धर्माचं राजकारण करतात, स्वतःच्या स्वार्थाचं राजकारण करतात. ह्याची चांगली माहिती, जाणीव वसमतच्या मतदारांना आहे आणि त्यामुळे मतदार बंधू भगिनी ह्या सगळ्या गोष्टींचा विचार येणार
विकासाच्या मुद्द्यावर ते प्रचाराला सुरुवात केली आहे त्यांनी. तुमचे काय मुद्दे असतील?
हे बघा, विकास जो या ठिकाणी देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून होतोय, राज्यामध्ये सुद्धा इन्फ्रामॅन देवाभाऊंच्या माध्यमातून जो विकास राज्यभरामध्ये होतोय तो या ठिकाणी पण व्हावा. डबल इंजिनचं सरकार असल्यामुळे किती अनेक फायदे होऊ शकतात. तसं ट्रिपल इंजिनचं सरकार जर आलं तर वसमतकरांना खऱ्या अर्थाने एक शहर काय असतं आणि सुसज्ज सुंदर असं शहर करण्याची संधी वसमतकरांनी आमच्या भारतीय जनता पार्टीला द्यावी, तेव्हाच ट्रिपल इंजिनचं सरकार आल्यानंतर ट्रिपल स्पीडनी या ठिकाणी विकास होणार. त्यामुळे मी वसमतच्या मतदार बंधू भगिनींना विनंती करते की भारतीय जनता पार्टीच्या कमळ ह्या निशाणीवरच्या सर्व उमेदवारांना आपण निवडून आणू.
वसमत शहरात विकास व्हायला पाहिजे होता, तसा झाला वाटते का तुम्हाला?
हे बघा, आता येणाऱ्या दिवसांमध्ये हे सगळे आमचे भाषणं येतील, जाहीरनामे येतील, ह्यामध्ये सगळं तुम्हाला दिसणार आहे.
नाही ताई, एक महत्त्वाचा प्रश्न आहे, भाजपमध्ये घराणेशाही दिसून येते का? कारण भाजपामध्ये एकाच घरातले 5 उमेदवारी अर्ज समोर आलेले आहेत.
हे बघा, जिथं जिथं जे लोक सातत्याने जनतेच्या सेवेमध्ये असतात त्याच लोकांना जनता ही मान्य करत असते. आमच्याकडे सर्वे होतात, मुख्यमंत्री महोदय सर्वे करतात, प्रदेशाध्यक्ष सर्वे करतात, आमचाही लोकल सर्वे होतो आणि सर्वेमधून ज्याचं नाव पुढे येतं त्यांनाच आम्ही उमेदवारी देत असतो. आणि त्यामुळे जनतेला 24 तास रस्त्यावर राहणाऱ्या व्यक्ती जर पसंती त्यांनी सर्वेमधून दाखवली असेल तर त्यांना डावलणं हे चुकीचं होणार आहे. त्याच्यामुळे सामंजस्याने आमचे सगळे सहकारी, जरी कोणाला संधी मिळाली असेल नसेल, त्यांनी सगळ्यांनी एकमताने फक्त आणि फक्त कमळ वसमत नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीने निवडून आणण्यासाठी ठरवलेलं आहे. कोणाच्या मनामध्ये काहीही नाही आहे. जनतेने निवडलेले सर्वेनुसार 5-10 सर्वेच्या नंतर जे मंडळी या ठिकाणी आम्ही निवडलेले ते उमेदवार दिलेले आहेत.
ताई, जसं की लोह्याची पुनरावृत्ती आपल्या वसमतमध्ये सुद्धा झालेली आहे, एक घराण्यातीलच 5 उमेदवार झालेले आहेत, तुमच्या कार्यकर्त्याची कमी पडली होती म्हणून दिलीत का?
तसं काहीच नाही. हे बघा, प्रत्येक ठिकाणी मग आता आमच्याकडे सुद्धा जिथं आपल्या परिवारातील मंडळी सगळीच मंडळींना त्या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी हजर राहावं लागतं. कोण नसेल, आता मी नसले की माझ्या आई बाबा अंकल सगळेच लोकांच्या जनतेसाठी मग तेच लोकप्रिय होऊन जातात. तशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. त्यामुळे असं म्हणणं हे चुकीचं या ठिकाणी होणार.
काय पण सगळे जर निवडून आले तर विरोधक राहणार नाही नगरपालिकेमध्ये. घरातले जर सगळे निवडून आले तर विरोधक राहणार नाही.
चांगलं काम करणाऱ्या जनता निवडून देते आणि सगळे निवडूनच येणार. कमळामध्ये जे उमेदवार उभे राहतील ते सगळे भाजप परिवाराचे असतील. आम्ही एक परिवार म्हणून, एक कुटुंब म्हणून या देशामध्ये नरेंद्र मोदीजींच्या विचारांवर, देवाभाऊंच्या विचारांवर कधीसुद्धा भाजप हा परिवार म्हणून काम करत असतो. त्याच पद्धतीने मग कुणी एका परिवाराचे नाही, जेवढे काही आमचे भाजपचे उमेदवार उभे आहेत ते सगळे एका परिवाराचे, भाजप परिवाराचे. हे तुम्ही सगळ्यांनी समजावं. आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने या ठिकाणी निवडणुकीला तयार.
राष्ट्रवादीने देखील आता त्यांचा उमेदवार उभा केला आहे, सत्ताधारी आमदार आहेत. तुमच्याकडून काय तयारी असणार आहे आणि किती नंबरला असाल तुम्ही?
हे बघा, नंबर आता सांगता येत नाही. विधानसभा जिंतूरच्या वेळेस मला 3 नंबरला लोकांनी सांगितलं, पण निवडून मी आलेली आहे. त्यामुळे नंबर बिंबर आता नाही ठरत, आणखीन त्याला बराच वेळ जाणार आहे. आणि भारतीय जनता पार्टी, देवाभाऊंचं काम, मोदीजींचं काम हे या वसमत शहरातल्या प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीला मान्य आहे आणि त्यांच्या मनाची चोरी ही भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने केलेली आहे. त्यामुळे भरभरून असं कमळावरती प्रेम मतदार बंधू भगिनी ह्या निवडणुकीला दाखवणार आहे.
ओके.